गाईज, आम्ही आलो मोमोज खायला खडकवाल्याला, मोरेश आणि मी. त्याला आता आम्ही चाललो कपडे घ्यायला. आईच्याची तयारी. मोमो खातो, नंतर तुम्हाला भेटतो. चला तर मित्रांनो, आम्ही आलो आता मस्तपैकी टायर बनवायला गाडीचा. उद्या आपल्याला परवा निघायचा आहे एकविरेला आणि एकविरेची सगळी तयारी झाली आहे. टायर बनवतो आपला भाऊ आणि आपली गाडी तिथे. थोडा गाडीमध्ये पण काम आहे, तो पण करून टाकू आणि आपण निघू एकविरेला परवा. आणि मोरेश पण आहे सांगते. चला, भेटूया नंतर. चला मित्रांनो, आपण आलो कपडे घ्यायला आणि इथं काला तलावचा गेट आहे. मित्रांनो, इकडं गेलो ना आपण, गेलो नाही कधी, तर तुम्हाला एक दिवशी दाखवेल इकडून ब्लॉग. आपण आलो पहिले कपडे घ्यायला आणि मी एक भजीपाव घेतलाय. मोरेच्या आतमध्ये कपडे घेतोय. चला, भेटूया आतमध्ये. वरून उठले ते करून.
काम येते मी मारून येतो.
किती बोलतो मोऱ्या?
नाही गेले.
मोऱ्या, किती बोलतोय दोन पॅन्टीचं?
700 बोलते.
700 दे, 750 जाते कर.
750 करतोय.
हा कर.
नाही.
दादा, हे बघ केलं. चल दादा.
ते पॅन्ट नक्की सांग.
प्राप्त हुए.
आईला चांद तू असा काय?
हा ना.
तुझ्या पोराचं नाव साहिल, इथे बी साहिल आहे.
हा चल, हे मना पण आता कमी कर. तुझा काय आहे? काला काला येते, कालाच घेत. काला दिसते.
टोपी.
चला, भेटूया पुढं. मित्रांनो, आम्ही इकडं shopping केली थोडीफार. मोरेशने दोन ट्रॅक पॅन्ट घेतल्यात आणि एक घेतली मोहनला, त्या बाप्पाला घेतले त्यांनी आणि त्याची पण खरेदी बाकी अजून. चला, भेटूया आपण पुढे. काय आता आम्ही चाललो दुसऱ्या दुकानात. चला, आता इकडं मोरेशला कपडे घेऊ मस्त आहे की. तिथं माप नव्हता काय तुझा? तुझी साईज नव्हती भेटत का तिथं? चला, आता इथं बघतो आम्ही, भेटूया पुढं. तर मित्रांनो, आम्ही चार दुकानं फिरलो, मोरेशला काय कपडे भेटत नाही. हे मोरेश, अरे अंग कमी कर आता तू.
अंग नाही, बोलत नाही भेटत.
माझ्याशी झाडा आला.
याच्यान जाऊ चल.
ह्याच्या इथं चल मग जाऊ चल. तर आता तो दुकान चाललोय. काय आता ये नाही राहिला आता, आम्हाला आयडियाच नाही काय मोरेशला कुठं कपडे भेटतील ते. बघा असं चाललंय.
नाही, पोरं घेऊचे म्हणा.
पाच दुकान आली मोरेश, तुला कपडे नाही भेटत. चल मग, बघ विचार त्याला ऐकाय
चल.
ऐकाय विचार. चल मग जाऊ चल, भेटूया आता आतमध्ये.
हे बघ, यांनी घातले.
तर मित्रांनो, या सहाव्या दुकानात गेलो, त्या दुकानात पण याला काही भेटला नाही. तो बघा परत येतोय. चाव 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 याची चाव. छू छू छू.
मरेश, काय तुझं कपडेच नाही भेटत.
हा ना.
आयफोन वाला शेटला कपडे नाही भेटत, काही नाही.
बोल.
चला, आता गावात जाऊन भेटूया. तर मित्रांनो, आम्ही आलो मस्त केसा कापायला. गावातले पोरं पण आले आणि इकडं तरुण बसलाय आणि तिथं स्वप्नील. स्वप्नील, अ बिब्बा, बिब्बा तिकडे आहे. वरून काय ना कणाला येईल तुम्ही. आजच्याची तयारी काय फुल?
फुल अंडी वांडी इकूचे त्यांचे.
ए पेल्या.
समोरच्यांचे अंडी.
पेल्या, आजच्याची तयारी काय बोलते?
समोरच्यांचे अंडी वांडी, सामनेवाल्यांचे अंडी वांडी इकूचे.
आणि बिब्बा बघा.
हॅकर हॅकर.
बिब्बा, इकडे बघा ना.
हॅकर.
स्वप्नील बघा आणि मिराज भाईने फुरसतच नाही आज. चला, भेटूया नंतर. हा तर काही चला, इकडे ब्लॉग मी एंड करतो. तो व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आपल्या आईची पालखी आहे, ते उद्या आपल्या आईची पालखी आहे. चला, त्या पालखीला आपण सगळे सहभाग व्हा आणि ज्यांना कोणाला जमलं ते एकविरेला या, नाही जमणार त्यांना गावात आपल्याला. चला, एकविरेला या तुम्ही, भेटा मला, आपण भेटू तिकडे जाऊन. चला तर मित्रांनो, हा ब्लॉग असाच होता, थोडाफार झाला असेल थोडाफार. मी सकाळचा दिवस माझा अख्खा बिझीमध्ये गेला डेकोरेशन वगैरे करून आणि नंतर मी थोडाफार शूट केला कपडे वगैरे घेताना. आता तयारी वगैरे सर्व काही झाली आहे. उद्या मस्त बॅग पॅक करू आणि परवा निघू. आणि पण त्याच्या आत अगोदर आपली पालखी आहे, तर पालखीला भेटूया. आणि तसं लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो बाय बाय मित्रांनो, लव you, keep supporting.